सर्वांना जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav आज आपल्या पुढे एक नवीन विषय घेऊन येत आहे. तो विषय म्हणजे PSI रणजित कासले यांच्याबद्दल मी आपणाला थोडी माहिती सांगत आहे. काही दिवसापूर्वी हा अधिकारी निलंबित झालेला होता आणि निलंबित झाल्यानंतर तो पुन्हा कामावरती रुजू करण्यासाठी त्याच्या परीने तो प्रयत्न करत होता, पण त्यात त्याला यश येत नव्हतं. त्यांनी मात्र नंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाचा उपयोग करून आपलं अनेक खुलासे केले आणि महाराष्ट्रात एक प्रचंड मोठी पोलीस क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये एक खळबळ माजवून दिलेली आहे. मित्रांनो, रणजित कासले सरांना एक पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की आशा भोसले आणि लता दिदी, तर त्यांनी सांगितलं की लता दिदी अतिशय छान होत्या आणि आशा भोसले हे त्यांनी असे एक पोलिसांना वर्तणूक देत होते, वागणूक, की ते मला शब्दांसुद्धा सांगता येत नाही असे ते म्हणालेले आहेत. आणि त्यांना विचारलं काय त्रास दिला, तर त्यांनी सांगितलं की पोलीस कॉन्स्टेबल असतो ना, तर त्या कॉन्स्टेबल म्हणजे आशा भोसले त्यांना मच्छर समजत होते. मच्छर म्हणजे एका शरीरावर चावलं गेला असं मारलं की तो कसा मरतो तसा एक कॉन्स्टेबल, हवालदार, शिपाई ह्यांना ते जाग्याला निलंबित करायचं. सांगायचं तात्पर्य की ऑन the spot निलंबित, त्याला SPG सुद्धा पर्यंत बी जाऊ देत नव्हती, एवढ्या फास्ट निलंबित करत होते. परत त्यांनी इन्काउंटरबद्दल माहिती सांगितली. इन्काउंटर हे केंद्राचे गृह खात्याची परमिशन आणायला लागते आणि तो कसा करतात कसा नाही, IPS असतात, IAS अधिकारी असतात आणि एका अधिकाऱ्याला त्यांनी त्याचं काय मानधनमध्ये वाढ करतात आणि ते त्याला एन्काउंटर करायला परमिशन देतात. मित्रांनो, हा एन्काउंटर जरी खोटा असेल, अगर त्याला पुरावा नसेल, पण ते सातत्यानं आपणाला सांगतात की मी एक डायरी लिहिलेली आहे आणि त्या डायरीमध्ये उल्लेख आहे. ते एक झाला. दुसरी गोष्ट, त्यांच्यावर एक लातूरबद्दल ते अमित देशमुख यांच्याबद्दल ते बोलले होते, त्याच्यावर ते एक अट्रॉसिटी झालेली आहे. बीडमध्ये शिवाजीनगर इथं त्यांच्यावर अट्रॉसिटी झाली. अट्रॉसिटीच्या त्यांनी पोलिसाला बी नंतर चॅलेंज केलं आणि चॅलेंज केलं मी सापडणार नाही. मित्रांनो, तो एक सायबरमध्ये काम करणारा एक अधिकारी होतो, तो खरंच सापडणारा सहजासहजी तर नव्हता. मोबाईल वापरणार नाही, EMMचं ते वापरणार नाही, असे त्यांनी खुलासे केलेले होते. आणि त्याच्यानंतर वाल्मिक कराडचे माहिती दिली, धनंजय मुंडेंची दिले, राखांच्या गाड्याचं. आणि सर्वात मोठा एक आरोप असा केलेला होता की की त्यांनी त्यांच्या की लोकसभेचं निवडणूक होऊन आज 11 महिने झालेत आणि विधानसभेच्या निवडणुका राज्यातील होऊन एक 5 ते 6 महिने झालेत. तर लोकसभेच्या निवडणुकीच्याच टायमाला त्यांनी ह्यांच्या गाड्या अडवल्या होत्या, कारवाई केलेली होती, पैसे जप्त केले होते आणि त्याच अधिकाऱ्याची परळी या विधानसभा मतदारसंघामध्ये निवड झालेली होती. पोलीस फाटाची संख्या कमी आहे, पोलिसांची संख्या कमी आहे, पण त्यांना ते परळी ह्या भागात त्यांना देखरेख करण्यासाठी ड्युटी दिलेली होती. पण मित्रांनो, हा अधिकारी डॅशिंग असल्यामुळं ते काय सांगतात की माझ्यावर त्यांनी तिथं थांबू नये आणि आपल्यावर कोणती कारवाई होऊ नये म्हणून त्यांनी सांगितले की मला त्या दिवशी तिथून EVMमध्ये आम्ही काय करत असताना पुढे यायचं नाही, गप्प बसून राहायचं. मला गाडीत बसवलं आणि कुठं आणलं आमच्या सोलापूर जिल्ह्यात बार्शीच्या आसपास त्यांना, करमाळा बार्शी याच्या आसपास त्यांना आणून सोडलं. आणि त्याच दिवशी संत बाळूमामा कंस्ट्रक्शन म्हणजे ते वाल्मिक अण्णांचं त्यांच्या मित्रपरिवारांचं आहे, त्याच्या माध्यमातून ते सांगतात मला 10 लाख रुपये आले. या 10 लाख रुपयाचा बी कुठेतरी खुलासा झाला पाहिजे नाही. अशा अनेक खळबळजनक त्यांना आरोप केलेले आहेत आणि त्यांना पुणे तेथून बीड पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि बीडला आणलं. बीडला आणल्यावर त्यांना बडतर्फ केलं. बडतर्फ म्हणजे पोलीस खात्यातून कायमचं काढून टाकलेलं आहे मित्रांनो. तो काय आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांची मालकीण, त्यांची पत्नी हे सुद्धा एक पोलीस अधिकारी आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते न्यायालयीन लढा देतील, पण मला काय असं वैयक्तिक जर विचार केला तर त्या माणसाला काय पोलीस सर्व्हिसमध्ये असा एवढा रहस्य नाही. तो येणाऱ्या कालखंडमध्ये वकील हा पेशा त्यांच्या रील्समधून आलेला की आता एक वकीलचे ॲडमिशन जे जागेला थांबले त्याच्यामुळे त्यांना ॲडमिशन घेता आलं नाही. भविष्यात तो एक प्रचंड मोठा एक वकील आहे. आणि आज सध्या जर त्यांना बीड पोलिसांनी जेलमध्ये ठेवलं असेल तर ते थोड्या दिवसात त्यांना जामीन होईल. मित्रांनो, एक शब्द उच्चारला आहे त्याच्यावरून त्यांच्यावर अट्रॉसिटी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा एक फार तर मोबाईल जप्त होईल, ह्याच्या अखेर काय होणार नाही. अट्रॉसिटी काही एवढी म्हणावं अशी नाही आणि ते सुटतील. त्यांना 3 दिवसाचे पोलीस कस्टडी दिलेली आहे, पेशी मिळेल नंतर ते माझ्या अंदाजानं सोमवार मंगळवार त्यांना काय तर तो मार्ग मोकळा होईल. अतिशय छान आणि रणजित कासले सोशल मीडियावर त्यांनी हँडल केलं, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचले, आपली पोलिसाची व्यथा काय आहे ते पोचवली. दुसरी गोष्ट, सर्वसामान्य लोकांना काय माहिती नव्हती, एन्काउंटर काय असतो, EVM मशीनजवळ कसा घोटाळा होतो, अधिकारी मोठी लोक काय सामान्य लोकांना कॉन्स्टेबलला वर्तणूक देतात, याच्यातून आपणाला बरंच काय समजून येतं मित्रांनो. आणि रणजित कासले थोड्याच दिवसात सुटतील आणि पुन्हा त्यांनी असाच एक झंझवता प्रचार करून महाराष्ट्रामध्ये जे उठाव आहे तो केला पाहिजे आणि त्यांनी लवकरात लवकर सुटावे अशी आई भवानी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.